वसा लक्ष्मणभाऊंचा वारसा आरोग्य सेवेचा अशा प्रकारचं घोषवाक्य देऊन या ठिकाणी अश्विनी जगताप आणि शंकरभाऊ जगताप यांच्या माध्यमातून आरोग्य शिबिर, अटल विनामूल्य आरोग्य शिबिर चालू आहे. या ठिकाणी आपण पाहू शकतो की मोठ्या प्रमाणावरती विद्यार्थी सुद्धा या आरोग्य शिबिरामध्ये दाखल झालेले आपल्याला पाहायला मिळतात. आपण काही विद्यार्थ्यांशी बोलूयात की त्यांचा या आरोग्य शिबिरामधला अनुभव कसा आहे, त्यांना कोणत्या प्रकारचा अपेक्षित होता आणि काय अनुभव आलेला आहे. कोणत्या शाळेमधून आला?
अण्णासाहेब मगर माध्यमिक विद्यालय.
बर, आणि तर आपण पाहू शकतो पुढे की तपासणीसाठी ही उभी असलेली रांग आहे आणि मोठ्या प्रमाणावरती शालेय विद्यार्थी सुद्धा या रांगेमध्ये आपल्याला पाहायला मिळतात. आपण काही नागरिकांशी बोलूयात. काका, कुठून आलात तुम्ही आणि कशा प्रकारची तपासणी चाललेली आहे?
निसर्ग कॉलनी डोळ्यासाठी आलो.
डोळ्यासाठी आलेले. काही निदान झालंय, काही बोलणं झालंय?
हा, मी त्यांना सांगितलं ड्रॉप टाका म्हणून आणि दवाखान्यात या, आपण चेक करू.
काय त्रास काय डोळ्याला?
माझ्या ह्या डोळ्याचं ऑपरेशन झालं, मला ह्या डोळ्याने दिसत नाही.
दिसत नाही.
हां,
मग आता त्यांनी काही उपाय सांगितला की काय ड्रॉप टाकायला सांगितलेला?
तेच की ड्रॉप टाका सांगितलं. हां.
ठीक आहे, चालेल. तर एकंदरीत आपण पाहू शकतो की येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला त्यांच्या आरोग्याच्या बाबतीमध्ये काही निदान असेल, काही सूचना असतील, त्या देण्याचं काम या ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती उपलब्ध असलेल्या स्टॉलच्या माध्यमातून केलं जात आहे. डॉक्टर उपलब्ध आहेत आणि अशा प्रकारचे हे आरोग्य सेवेचा वारसा पुढे चालू आहे.